Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अनेक वेळा चोर मिळाल्यानंतर त्यांच्याकडनं आपण चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करतो. मुद्देमाल हस्तगत झाल्यानंतर तो आपल्याला नियमाप्रमाणे कोर्टामध्ये जमा करावा लागतो. कोर्टामध्ये 6, 8, 10 वर्षानंतर त्या केसचा निकाल लागतो आणि 10 वर्षानंतर मग त्याच्या प्रकरणामध्ये आदेश होतो की हा मुद्देमाल फिर्यादीला किंवा आरोपीला परत करावा. त्या कालावधीमध्ये त्या फिर्यादीला त्या मुद्देमालामध्ये फारसा काही इंटरेस्ट पण राहत नाही आणि अनेक प्रकरणांमध्ये त्यांना विसर पण झालेला असतो की आपल्या घरात अशी काही चोरी झाली होती आणि तो मुद्देमाल मिळालेला आहे. उदाहरण जर द्यायचं असलं तर जर एखाद्या स्त्रीचं जर मंगळसूत्र चोरीला गेलेलं असेल आणि ते जर 10 वर्षानंतर जर तिला मिळालं तर तेव्हापर्यंत तिने दुसरं मंगळसूत्र बनवून पण घेतलेलं असतं आणि त्याच्यातली जी इमोशनल अटॅचमेंट जी असते तर ती सुद्धा कमी झालेली असते. मुद्देमाल मालखान्यामध्ये पडून राहणं तर हे एक नॅशनल प्रॉपर्टीचं वेस्टेजच आहे. त्यामुळे आम्ही याच्यावरती विचार केला तिन्ही DCPंनी आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनीसुद्धा त्यांच्या परीने कोर्टाचं मार्गदर्शन घेतलं. जे तज्ज्ञ वकील आहेत त्यांची याच्यामध्ये सल्लामसलत केली. योगायोगाने परवाच आपल्या इथे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब आले होते, त्यांचंसुद्धा या प्रकरणामध्ये मार्गदर्शन घेतलं आपण. आणि जेव्हा कळालं की आपण सर्व लीगल पॅरामीटर्स फुलफिल केलेले आहेत, त्याच्यानंतर आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला. डिसेंबर महिन्यामध्ये क्राईम ब्रांचच्या टीमने API Solanki आणि त्यांचे कर्मचारी यांनी एक गँग पकडली होती आणि त्या गँगच्या माध्यमातून जवळजवळ 22 गुन्हे उघडकीस आलेले होते. ते 22 गुन्हे उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांमधून मुद्देमाल जो चोरीला गेलेला होता तो त्याच्यातनं हस्तगत केलेला आहे आणि आज तो विधिवत कार्यक्रम घेऊन ते सर्व फिर्यादींना बोलवून आपण तो त्यांचा मुद्देमाल परत केलेला आहे. यामध्ये फिर्यादींना विश्वास पण बसत नव्हता. अनेक फिर्यादी जे आहेत तर ते आनंद अश्रू त्यांचे आपल्याला दिसत होते आणि त्यांना एक प्रकारे पोलीस यंत्रणेमध्ये त्यांचा एक विश्वास परत आपण कमवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. त्यांनाही असं वाटतं की जर एखादी घरफोडी किंवा चोरी झालेली असेल तर that is not the end of the story. आज ना उद्या हा गुन्हे जे आहेत ते डिटेक्ट होतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला मुद्देमाल मिळेल. यामध्ये आवर्जून उल्लेख मला करावासा वाटतो की काही काही गुन्हे जे आहेत तर ते 2020चे आहेत. म्हणजे मला आपल्या माध्यमातून नागरिकांना एक असा एक विश्वास द्यायचा आहे की पोलीस यंत्रणेचा तपास जो आहे तो कधीही बंद होत नाही. कालानंतर तो जो तपास आहे तो थंड बस्त्यामध्ये जातो, परंतु बंद होत नाही. 8 वर्षानंतर सुद्धा जर आपल्याला आरोपी मिळाला तर त्याच्यावर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.